नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना मी प ब्लाऊज कटिंग करते. तर ब्लाऊज कटिंग करताना आहे ना, आता हे बघा, हे जे येलो ब्लाऊज आहे ना हे कटिंग करते. हे कटोरीच ब्लाऊज आहे, हे काय प्रिन्स कट नाही आहे, पण भरपूर बारीक बारीक ज्या टिप्स असतात ना ब्लाऊज कटिंग करताना त्या लक्षात ठेवायच्या आणि मग ब्लाऊज कट ब्लाऊज कटिंग करायचं. आपलं ब्लाऊज कुठंच चुकत नाही. तर सर्वात पहिले मी उंची टाकून घेतली ब्लाऊजची. उंची टाकल्यानंतर ब्लाऊजचं जे कमर घेर आहे ते ट मोजायचं. आता या ब्लाऊजचं आहे कमर घेर अठ्ठावीस, तर मी याला बत्तीसचं पॅटर्न टाकते. तर बत्तीसच्या पॅटर्ननुसार मग खाली मी साडेदहा घेतलं आहे कमर घेराचं माप, वरती शोल्डर पाच घेतलं आहे, त्यानंतर खाली मुंड्याचं माप घेतलं आहे सहा आणि हा असा बॉक्स बनवून घेतला आहे मी. बॉक्स बनवल्यानंतर मुंड्यातून आपल्याला दीड इंचाचा एकच आकार घ्यायचा आहे. तर मी प्रत्येक वेळेस ब्लाऊज कापताना काय करते, म्हणजे पूर्ण पॅटर्न नाही ठेवत पाठीचं, पाठीचा जो पार्ट असतो ना तो मी बॅक साईडचा तो मी पूर्ण आखूनच घेते. आखून घेतला की मग त्यामध्ये ना ब्लाऊज पण थोडंफार कमी जास्त जरी असलं ना मापाचं तरी बसून जातं. आणि फक्त ब्लाऊज कापताना आहे ना जे साईड पीस आणि कटोरी असतं ना तेच ठेवते मी फक्त मापासाठी. आणि जर या पॅटर्नमध्ये जर आपल्याला जर उंची वाढवायची असेल तर खाली लईच अर्धा इंच नॉर्मल एक्स्ट्रा सोडते मी, म्हणजे मग ते ब्लाऊजमध्ये पण ते पण ॲडजस्ट होतं. तर हा फक्त साईड पीस ठेवून घेतला आहे. साईड पीस ठेवल्यानंतर आपण पूर्ण तो साईडने आखून घ्यायचा आणि आखून झाल्यानंतर मग त्यानंतर कटोरी ठेवायची. तर पॅटर्न टाकताना काय करायचं, अस्तरच्या एकदम मापोमाप तंतोतंत पॅटर्न टाकायचं, म्हणजे आपला कपडा पण वाया जात नाही आणि आपल्यांना बाकी ज्या पट्ट्या काढायच्या असतात ना त्या पण काढायच्या. आणि कटोरी ब्लाऊज टाकताना ना कटोरी नेहमी तिरपी टाका, कारण बाकी जे पाठीचा भाग, साईड पीस आणि बाहीचा भाग जो असतो क्रॉसपट्टी, या सर्व पार्ट जे आहे ना ते सरळ भागात ठेवायचे. आणि फक्त असा हा कटोरीच हा असा एक पार्ट आहे की तो तिरप्या भागात ठेवला तर अजून जास्त परफेक्ट येतो आणि सरळ भागात पण ठेवता येतो. पण जेवढी कटोरी तिरप्या भागात जर ठेवली ना आणि तिरप्या भागातच कट करायची ब्लाऊज पीसवर पण आणि अस्तरवर पण, एकदम छान आणि एकदम सुंदर ब्लाऊज बसतं. तुम्ही या बारीक बारीक ह्या ज्या गोष्टी आहे ना या नक्की वापरून बघा आणि यानुसार ब्लाऊज कटिंग करून बघा, तुमचं ब्लाऊज इतकं परफेक्ट बसेल ना. तर मला नक्की सांगा तुम्ही ब्लाऊज शिवल्यानंतर.
आता ह्या ब्लाउ ब्लाऊजची बाही आहे साडेतीनची. तर माझ्याकडे जे एक साडेपाचचंच पॅटर्न आहे हे उंचीचं बाहीच्या, तर मी ते त्याच एकाच पॅटर्नवर छोटी पण बाही बनवते आणि मोठी पण बाही बनवते. मग मी काय केलं आहे, साडेतीनची जी बाही आहे तर आपण अस्तरच्या ब्लाऊजला एक इंच बाही जास्त टाकतो. तर समजा साडेतीनची बाही आहे तर आपण साडेचार इंच टाकतो. मग साडेचार इंचावर खून करायची आणि त्यानंतर ते बाहीचं पॅटर्न ठेवून आकार देऊन आणि त्यानुसार मग ते कट करायचं. किंवा आपली मोठी जरी बाही जरी राहिली तर त्यावर पण ते ठेवून तसं पण कट करता येतं. मागच्या व्हिडिओमध्ये एकदा सांगितलेलं आहे मी की मोठी बाही कशी तयार करायची, छोटी कशी तयार करायची, कारण एकाच पॅटर्नवरून आपण सगळ्या प्रकारची बाही तयार करू शकतो. तर त्यानंतर मग हे जे अस्तरवर जे परफेक्ट जेवढं पॅटर्न ठेवलेलं असतं ना त्यानुसारच जो खडू आक खडूनी आपण जे पॉईंट केलेले राहता, रेषा आखेल राहती तर ती रेषेवरच आतमध्ये सोडायची आणि बाहेरून कातर टाकायची. काळजी घ्यायची कापताना की कातर इकडे तिकडे नको व्हायला आणि आपल्यांना जे सर्व जे पार्ट कट करायचे आहे ना ते व्यवस्थित सगळे बसताय का काय ते प ते पण बघून घ्यायचं. आणि काही काही ब्लाऊजमध्ये ना डबल क्रॉस पट्टी पण बसते, तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते कसं क्रॉस प डबल क्रॉस पट्टीचं बा ब्लाऊज कसं कट करायचं ते पण दाखवते. ते पण ब्लाऊज खूप सुंदर आणि इतकं छान येतं ना, खूप परफेक्ट आणि खूप छान फिनिशिंग येते त्या ब्लाऊजला. तर तुम्ही ते पण ब्लाऊज शिवून बघा, ते ब्लाऊज खूप सुंदर येतं. आणि त्यानंतर तुम्ही हे पाठीचा भाग जो असतो ना त्याच वेळेस आपण काय करायचं, त्याच्यावर ज्या मापाचा गळा आहे ना त्या मापाचं तेवढं ब्लाऊजचं मा गळ्याचं माप घेऊन आणि त्या मापामध्ये ब्लाऊज कटिंग करायचं. तर जे पाठीच्या भागानुसार आहे ना आपल्याला जेवढा कस्टमरला आपल्या गळा पाहिजे असतो, रुंदी किती पाहिजे गळ्याची त्यानुसार कट करायचं. आणि जो अडीच इंचाचा आकार आहे ना तिथूनच कट करायचं. तिथून तिरपी बघा आता तुम्हाला दिसत असेल तिरपा कसा आकार दिलेला आहे, त्यानुसार जर तुम्ही जर ब्लाऊज जर कटिंग केलं तर मग ते तुमच्या लवकर लक्षात येईल. तर हे बघा ह्याच ब्लाऊजमध्ये बसते आता, कारण कसं डबल क्रॉस पट्टीचं ब्लाऊज जे आहे ना तर ते ना जास्त कपडा लागतो त्याला. तर मग मी यामध्ये ना बाही छोटी असल्यामुळे ना तर याच्यामध्ये बसून जात आहे हे ब्लाऊज. तर मग मी याच्यामध्ये डबल क्रॉस पट्टी टाकली. तर डबल क्रॉस पट्टी टाकताना घडी डबल टाकायची, आपण जशी सिंगल टाकतो आहे ना तशी डबल टाकायची. आणि त्यानंतर फोल्ड करून एका बाजूने तीन आणि दुसऱ्या बाजूने अडीच घेऊन असं कट करून घ्यायचं आणि याला म्हणतात डबल क्रॉस पट्टीचं ब्लाऊज. तर इतका छान मस्त इतकं सुंदर येतं हे ब्लाऊज, तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा, शिवून बघा आणि खूप सुंदर येतं हे ब्लाऊज.
आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज कट करतो ना, हे जे अस्तरचा कपडा उरलेला असतो त्यामध्येच आपल्याला आयपट्ट्या पण ॲडजस्ट करायच्या असतात. आपण ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करतो त्याच वेळेस आयपट्ट्या, पायपिंग पट्ट्या सर्व काढून घ्यायचं. म्हणजे नंतर काय होतं, हा जो बारीक बारीक कचरा उरतो ना, मग हा बाजूला आपल्याला टाकून दिला तरी काहीच प्रॉब्लेम नसतो. तर ब्लाऊज कटिंग करताना पहिले अस्तरमध्येच आयपट्ट्या कट करायच्या, कारण अस्तरमध्ये जर आपण आयपट्ट्या जर कट केल्या ना तरच ब्लाऊजची, कारण पीसमध्ये अस्तरच्या ब्लाऊज पट अस्तरची जी पट्टी असते ना तर ती उसवत नाही आणि जी पीसची बसवतो ना आपण ती पटकन उसवते, मग व्यवस्थित येत नाही. आणि प हा साडीतला ब्लाऊज पीसचा जो कपडा असतो ना तो पटकन निसटतो. तर हे बघा, आता मी हे ब्लाऊज कट करते. तर भरपूर ब्लाऊज आज कटिंग करायचे होते, जे कटिंग केलेले असतात ना ते भरपूर झालेले शिवून आता. आणि आता हे दुसरे पण ब्लाऊज आहे. आता रक्षाबंधनमुळे आहे थोडीफार गर्दी, पण मग चालले एक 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 कटिंग करायचं काम. आणि हे जे ब्लाऊज कटिंग करताना काय करायचं, आता मी पुढे काउंटरवर टाकत असते ब्लाऊज कटिंग करताना, पण आज गर्दी असल्यामुळे ना पुढे कसं हवा खूप होती आणि मग एखादं पॅटर्न असं सहजच उडून जातं बाहेर, इकडे तिकडे कस्टमर आलं गेलं का मग ते एवढं आवरल्यापेक्षा मग मी ना मशीनवरच कट करते. तर मशीनवर थोडं प्ला असं हे क जागा कमी पडते, पण मला सवय होऊन गेली मशीनवर ब्लाऊज कटिंग करायची, कारण सर्व तिथल्या तिथंच असे कातर खडू आणि काउंटरवर घ्यायचं म्हटलं का पुढे जास्त असा पसारा होतो आणि कस्टमरची ये जा होती, मग परत ते सोडून द्यायचं, परत कस्टमर आलं की परत पुढे जायचं मागे यायचं असं होतं. मग ते तिथल्या तिथं राहिलं का ते तिथं कुठंच जात नाही आणि हवा पण लागत नाही. तरी हे पूर्ण ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीसवर सर्व पार्ट टाकतो ना तर ते पूर्ण बघून घ्यायचे बसताय का काय, तर ते तरच ब्लाऊज पीसला कातर लावायची, नाहीतर मग पूर्ण पार्ट पूर्ण खाली टाकून घ्यायचे आणि त्यानंतर सगळे पार्ट बसताय का काय, तर बसले तर मग प्रत्येक जर एखादा पार्ट बसत नसता तो थोडाफार ॲडजस्ट करायचा, कारण छोटे मापाचे जे छोटं माप जे असतं ना ते बसून जातं आणि काही काही ब्लाऊज पीस पण भरपूर मोठे असतात आणि काही वेळेस कसं होतं माप पण मोठे असतात आणि ब्लाऊज पीस खूप छोटे राहतात. काही काही वेळ भारी साड्यांमध्ये सुद्धा पण ब्लाऊज पीस खूपच छोटे येतात, मग ब्लाऊज कटिंग करायला आहे ना खूप प्रॉब्लेम येतो आणि पाहिजे तसं बसत नाही ब्लाऊज. जास्त करून आहे ना ब्लाऊजची उंची ब्लाऊजची जी उंची असते ना आपली तर ती व्यवस्थित जर असली ना तर मग ब्लाऊज पण व्यवस्थित येतं आणि उंचीला उंची जर आपण जर कमी घेतली तर ब्लाऊज उचकायला खूप प्रॉब्लेम येतो आणि मग किती छान शिवा किती भारी शिवा तरी ब्लाऊज पाठीमागून उचकणारच. त्यामुळे प्रत्येक ब्लाऊजची किती कमी उंची असली ना तरी कमीत कमी आपण चौदा उंची तरी टाका आणि खूपच कमी राहिली तरच साडेतेरापर्यंत घ्यायची. म्हणजे आपली तयार उंची आपण काय करतो, समजा एखाद्याला साडेतेरा उंची पाहिजे तर आपण चौदा टाकून घेतो किंवा साडे चौदा टाकतो कारण वरती शोल्डरला अर्धा इंच दाबले जातं आणि खाली पाठीची पट्टी लावून ती पण अर्धा इंच दाबले जातं, म्हणजे तिथंच आपलं एक इंच किंवा पाऊण इंचापर्यंत आपल्याला माप कमी होतं. त्यामुळे ब्लाऊज टाक कापताना काय करायचं, समजा तुमच्या तुम्हाला तयार उंची जर चौदा पाहिजे असेल तर ती पंधरा टाकायची, म्हणजे तुम्हाला तयार उंची चौदा होईल आणि व्यवस्थित बसेल आणि कुठंच काही ब्लाऊज वरती उचकणार पण नाही आणि एकदम परफेक्ट पण येतं. आणि जरी किती क कमी उंची असली तरी पण ब्लाऊजची उंची साडेतेरा जरी घेतली ना तर तयार उंची त्याचीवाली तुम्हाला साडेबारापर्यंत बसते. तर असं उंचीनुसारच ब्लाऊज कटिंग करत जा आणि आपण ज्यावेळेस थोडीफार जरी उंची जास्त घेतो ना तरी इतकं सुंदर बसतं ना ब्लाऊज. मला तर असं म्हणजे काही काही क म्हणजे असं कमी उंचीचं ब्लाऊजच आवडत नाही. किती कापताना आहे ना प्रत्येक ब्लाऊजला उंचीच जास्त टाकते आणि उंची जास्त टाकले की मग शिवताना मग मी ते कटिंग करते. आणि ब्लाऊज कट करताना आहे ना प्रत्येक प्र सगळे पार्ट आपण ज्यावेळेस ब्लाऊज कट करतो ना त्याच वेळेस सर्व पार्ट कट करून घ्यायचे. म्हणजे आपल्यांना जर नॉड टाकायची ह्या ब्लाऊजला तर त्याचे तो कपडा पण आपल्यांना लटकन बनवण्यासाठी तो कपडा किंवा पायपिंग करायची आपल्यांना तर तो पायपिंगला पण ब्लाऊज पीसचा कपडा आणि अस्तर कापलं की अस्तरचा पण आयपट्ट्यांना कपडा, म्हणजे आपल्यांना पूर्ण ब्लाऊज शिवेपर्यंत आहे ना आपल्यांना कुठं काही कपडा शोधावा लागत नाही. आणि कसं असतं गर्दीमध्ये जास्त आहे ना आपल्याकडनं कपडा इकडं तिकडे होऊ शकतो आणि मग नंतर वेळेवर फजिती होते आणि पूर्ण परफेक्ट मॅचिंग एखादा कपडा जरी इकडे तिकडे झाला तर आपल्याला तो भेटत नाही. मग त्यामुळे ब्लाऊज कटिंग करतानाच काय करायचं, प्रत्येक वेळेस त्या ब्लाऊजमध्येच व्यवस्थित काढून घ्यायचं माप वगैरे आणि उरलेला कपडा पाहिजे असतो तर तो कपडा टाकून घ्यायचा. तर हे बघा आता हे एवढे ब्लाऊज मला कटिंग करायचे आहे, भरपूर ब्लाऊज आहे, जवळजवळ नऊ दहा ब्लाऊज आहे. त्यातील काही रक्षाबंधनांना पण द्यायचे, सर्वांचे अस्तर पण काढून झाले. इतके परफेक्ट अस्तर लागताना कधी कधी काय होतं एवढे अस्तर भरलेले राहतात, एवढे फॉल राहतात, पण मॅचिंगचा इतका प्रॉब्लेम येतो ना प्रत्येक याला. म्हणजे थोडं आता मोरपंखी कलरमध्येच किती कलर आहे, तीन चार कलर आहे, तर तिन्ही चारही पण कलर वेगवेगळे, पूर्ण सेड वेगवेगळे आणि किती अस्तर भरले ना तरी पण असं कमीच होतं. जो असं एक पण कलर असं होत नाही की असं तो पडून राहिला, तरी असं वाटतं हा कलर अजून पाहिजे होता, तो कलर अजून पाहिजे होता, असं होतं. खूप वेगवेगळ्या प्रकारचे सेड असतात या अस्तरमध्ये, फॉलमध्ये आणि याच्यामध्ये. तर तरी एखाद्या वेळेस असं होतं की एखादा पण अस्तर भेटत नाही, मग कधी कधी मला बाहेरून आणावं लागतं. तर हे सर्व मी काही अस्तर माझ्याकडे होते आणि काही बाहेरून आणले होते, तर खूप असा प्रॉब्लेम येतो. तर मला आता हे सर्व ब्लाऊज मी कटिंग करून घेते. कटिंग करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, कारण एवढा पूर्ण ब्लाऊज दाखवले तर खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि सगळे साधे कटोरी ब्लाऊज आणि काही प्रिन्स कट ब्लाऊज आहे तर आणि त्यातील काही बोटनेक ब्लाऊज आहे ते पण दाखवेल मी तुम्हाला कटिंग केल्यानंतर. तर कटिंग करस्तोवर आज भरपूर गर्दी होती, ये जा चालू होती.
गर्दी असली की कस्टमर जर ये जा जर राहिली तर आपलं ब्लाऊज शिवण्यात किंवा कापण्यात पण आपलं असं इकडे तिकडे होऊन जातं. आणि बाकी असं किरकोळ पण गिऱ्हाईक चालू राहतं. ग किरकोळ गिऱ्हाईकाचं कसं असतं, असं बारीक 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 सामान काही लागलं तरी पण ते त्यांना पाहिजे असतं, असं असतं. मग चला मी आता हे सर्व ब्लाऊज कटिंग झालेले. आणि दुकानात कसं असतं, प्रत्येक ज्यावेळेस आता क्लासच्या मुली नाही आहे सध्या, दोन तीन मुली आहे, पण मग आता कॉलेज चालू झालं आहे त्यामुळे त्या काही येत नाही जास्त. आणि मग एक दोन दिदी येते, तर ती पण आली का कधीतरी साड्या वगैरे पिको करायला, फॉल करायला जाती, घेऊन जाती, फॉल पिको करून झाली. आणि ज्या दिवशी ती आली नाही का मग मला त्या पण मशीनवर साड्या पिको करायच्या आणि ह्या बाजूला इकडे ह्या शिलाई मशीनवर पण बसायचं. परत कोणी मध्ये आलं गेलं का ते पण कस्टमर बघायचं. मग माझं कसं शिवणकाम कमी होऊन जातं, म्हणजे एवढा फरक पडतो. आणि एका दिदी एखादी मुलगी असली किंवा कोणी क्लासच्या जर मुली राहिल्या तर मग त्या जर आल्या तर भरपूर आधार होतो. तर हे बघा आता हे सर्व ब्लाऊज कटिंग करून झाले माझे. तर हे जवळजवळ नऊ दहा ब्लाऊज कटिंग केले मी आणि त्यातील हे एक जे ब्लाऊज आहे ना ते संध्याकाळपर्यंत मला लगेच द्यायचं होतं, तर मग आता ते पण कटिंग करून झालं आहे आणि ते आता शिवून घेते. पण शिवता शिवता आहे ना ते ब्लाऊज शिवेपर्यंत तीन चार वेळेस म्हणजे ज्या कस्टमरचं ब्लाऊज शिवायचं असलं ना ते माप पण लक्षात राहत नाही आणि काहीच नाही आणि पूर्ण वही चाळायला लागते असं होतं. आणि प्रत्येक ज्या वेळेस माप सापडेल त्याच वेळेस वहीतून ते माप शोधून आणि मग ब्लाऊज कटिंग करायचे असता. तर असं कस्टमरमध्ये आलं गेलं की मग तो पण भरपूर असं टाईमपास होतो माझा. आणि क करमतं पण कर सारखं सारखं तेच तेच काम करायला पण कंटाळा येतो. थोडं असं मा माइंड फ्रेश झालं आपलं, एक एकमेकीशी कोणी आलं गेलं थोडंसं बोललं गप्पा वगैरे झाल्या तरी असं मस्त वाटतं. तर आता हे माप शोधता शोधता आता मी तर एवढ्यात काय करते, हे वही पाहिल्यापेक्षा आहे ना ज्यावेळेस ब्लाऊज पीसला जी चिठ्ठी लावलेली असते ना त्या चिठ्ठीवरच असे काही कस्टमरचे मापं लिहून घेते. म्हणजे वही बघायचं कामच नाही, जे अर्जंट द्यायचे ते. कधी कधी काय होतं, एखादं माप आपण घ्यायचं कंटाळा करतो की आहे माप असं म्हणतो, पण ज्यावेळेस शिवायचं राहिलं का तर त्याच वेळेस आपल्यांना ते मापाची आठवण येते. तर मग माप शोधता शोधता एवढा वेळ निघून जातो तर शेवटी माप पण सापडत नाही असं होतं. तर हे बघा आता हे ब्लाऊज पण कटिंग करते. ह्या ताई ज्या आलेल्या आहे ना तर आम्ही सर्वजण आहे ना आता उद्या बाहेरगावी चाललो आहे, दोन चार दिवस आम्ही कुलदेवी इकडे तिकडे चाललो आहे. ती अक्कलकोट जायचं आहे आपल्या स्वामी महाराजांना भेटायला, तर तुम्हाला ते पण व्हिडिओ येतील. जायचं दोन चार पाच दिवस जाणार आहे आम्ही. पहिले कुलदेवी जाणार आहे आणि त्यानंतर मग बाकी देवांना. आणि अक्कलकोट तर असं आहे आपलं माहेर घरच असतं, मला तर तिथं मुक्काम केला तरच मला असं समाधान वाटतं आणि जरा बरं वाटतं जरा. तर जायचं चाललं आहे, तर तुम्हाला ते व्हिडिओ नक्की येतील. तर हे बघा आता आहे ना एक एक एकमेकांची एक कस्टमरची ये जा ये जा चालू असते आणि शोधणं, ब्लाऊज शोधणं, बारीक किरकोळ काम दाखवणं, हे ते चालू असतं. तर ब्लाऊज शिवताना आहे ना असं म्हणजे भरपूर कस्टमर गुरुवारच्या दिवशी येतं. तर काही काही लेडीज काय करता म्हणजे आता इथं आहे ना आमच्या इथं आसपास भरपूर दुकानं आहे, जवळजवळ आमच्या इथंच माझ्या जवळजवळ प शेजारी आजूबाजूला ब बरीचशी दुकानं आहे. तर काही कस्टमर असं आहे तर माझ्याकडे सर्वात जास्त म्हणजे मा वीस रुपये शिलाई एक्स्ट्राच असते. बाकीचे दुकानांमध्ये तरी दीडशे एकशे सत्तर शिलाई, मी आत्ता जस्ट दोनशे रुपये शिलाई केली आहे. पण कस्टमरचं असं आहे ना, शिलाईचं काही असू द्या पण ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं, त्यामुळे ते काही पैशांचं एवढं कोणी काही असं बोलत पण नाही आणि एकदम ब्लाऊज पण त्यांना खूप आवडतात आपले. आणि मग त्यामुळे कस्टमर काय म्हणतं का दहा वीस रुपये जास्त जातात पण ब्लाऊज पण चांगलं येतं. आणि आपल्यांना पण त्या चांगल्या कामाची सवय असते. कधीच अजूनपर्यंत एक पण कस्टमरचं किती पण अर्जंट ब्लाऊज शिवला ना तरी पण एखाद्या पण कस्टमरचा असं ब्लाऊज कुठं काही प्रॉब्लेम झाला नाही आणि कुठं काही चुकलेलं नाही आहे. जसं पाहिजे तसं ब्लाऊज शिवून देते. आणि पैशांचं कसं असतं, आपण कसं आता किती क प्रत्येकजण पैसा देतो, प्रत्येकजण ब्लाऊजची शिलाई देतं, कोणीच असं फुकट तर काही कोणी शिवत नाही. पण तेच काम जर आपण जर परफेक्ट जर केलं, व्यवस्थित जर केलं तर समोरचं प कस्टमर पण खुश होतं आणि आपल्यांना पण मस्त वाटतं. आणि ब्लाऊज शिवताना प्रत्येक असं म्हणजे कोण असं म्हणजे बिना मापाचे मी बरेचसे ब्लाऊज शिवलेले, नुसतं बघितलेलं राहतं आणि माप पण शोधत नाही कधी कधी वहीमध्ये. तरी पण एवढं जुन्या क कस्टमरचं जे राहतं ना ते ब्लाऊजचं म्हणजे फक्त बघितलेलं राहतं का यांना असं असं ब्लाऊज पाहिजे, तर ते अंदाजे शिवलेलं राहतं. कधीच मी असं माप घेतलं आणि मग तरच ब्लाऊज शिवलं. एक अर्जंट जर शिवायचं नुसतं फोन आला का ताई मला ब्लाऊज आणि माप शोधायचं आणि याच्यात त्याच्यात वेळ घालवण्यापेक्षा अंदाजेच ब्लाऊज कटिंग करते. पण इतकं छान आणि परफेक्ट ब्लाऊज येतात ना. आणि हे जे कस्टमर जेवढं कस्टमर आहे ना ते पहिल्यापासून माझं जसं छोटं दुकान होतं, एकदम छोटं दुकान होतं ना त्यावेळेस त्यावेळेसपासून माझ्याकडे येतात हे कस्टमर. तर तेच कस्टमर अजूनपर्यंत आणि त्या कस्टमरमध्येच अजून कस्टमर वाढत वाढत चालले. असं वाटतच नाही की पहिले सुरुवातीला कोणी कस्टमर आलं आणि ते आत्तापर्यंत आलं नाही. म्हणजे एवढे खूप असं खूप क्लोज म्हणजे काय म्हणतात म्हणजे खूप असं जवळीकचं नातं तयार झालं आहे हे कस्टमरचं आणि माझं. आणि प्रत्येक कस्टमरला आमचं घर माहिती आहे, घराच्या पाठ म्हणजे दुकानाच्या पाठीमागेच घर आहे. जर दुकान जर सकाळीच जर उघडलेलं राहिलं नऊ वाजता, नऊ साडेनऊला दुकान उघडते मी. आणि येता जाता माग माझे थोडेफार कामं असतात, काही पूजा वगैरे असतात, असं वाचन वगैरे असतं, तर ते काय दुकान उघडून दिलं की मग मी घरी येते. को कस्टमर दुकानात येऊन बसतं, त्यांना माहिती आहे यांचं वाचायचं काम चालू असेल, त्यांना प्रत्येकाला माहिती आहे स्वामी सेवेचं. मग ते माझं वाचन चालू असतं कधी कधी किंवा थोडंफार किरकोळ कामं राहिलेले राहतात मग ते करते.
जर एखाद्याचं अर्जंट राहिलं तर ते डायरेक्ट घरी येतात आवाज द्यायला की चला ताई म्हणून. आणि काही कस्टमर तर बसून राहतात. आणि असं नाही की म्हणजे आता मी दुकानात नाही आहे आणि मग लगेच दुसरीकडे जाणार, मग दुसरीकडे एक जरी टीप मारायची राहिली, काही जरी करायचं राहिलं तर ते ते आपल्याशिवाय काहीच करणार नाही असं आहे. मग आपल्यांना पण मग असं कसं असं अजिबात असं नको वाटतं की असं जाऊ दे बाबा आपल्याकडे येतं आहे. क पहिल्यापासून खूप असं म्हणजे खूप असं नाही म्हणायचं असं म्हणजे सवयच नाही आहे. आणि त्यांना पण असं आपण किती म्हटलं ना अहो खूप गर्दी आहे का थांबून घ्या, तरी त्यांना असं वाटतं नाही नाही ताई तुम्हीच शिवून द्या ब्लाऊज, असं आहे. म्हणजे ते पण आपल्याशिवाय कुठं ब्लाऊज शिवत नाही. हा एक खूप मोठा असं म्हणजे खूप मोठा म्हणजे काय म्हणता ना ते, मी कधी असं कोणाला असं जबरदस्ती पण करत नाही की मग नाही नाही इथंच टाका का तिथंच टाका. सरळ सांगते जेव्हा होईल तेव्हा महिना लागेल की दोन महिना लागेल ब्लाऊजला. पण असं होतच नाही की एखादा कस्टमर इथून ब्लाऊज घेऊन गेला आणि बाहेर टाकलं, असं होतच नाही. आणि प्रत्येक कस्टमरला आपले ब्लाऊज खूप आवडतात. आता तुम्हाला ते व्हिडिओमध्ये कसे दिसतात कसे नाही, पण मला ब्लाऊजची टीपसुद्धा अशी इकडे तिकडे चालत नाही. आणि ब्लाऊज एकदम छान फिटिंगमध्ये, कुठं कुठं शोल्डर पण उतरणार नाही आणि कुठे काही फुगा वगैरे येणार नाही आणि कुठे मुंढ्यात पण क कधीच प्रॉब्लेम होणार नाही, असं ब्लाऊज परफेक्ट येतं. त्यामुळे ना कस्टमरला ते ब्लाऊजची कसं असतं, ब्लाऊज म्हणजे साडी कशी असली तरी चालतं, पण ब्लाऊज एकदम व्यवस्थित आलं की मग मस्त येतं. आणि त्यानंतर आहे ना मग आता हे ब्लाऊज जे कटिंग करताना मी जे पॅटर्न काढून ठेवलेले ना ते माझ्याकडे कोणत्याच म्हणजे असं नाही की मी म्हणजे असं प्रत्येक अठ्ठावीसपासून बेचाळीसपर्यंतचे माझे पॅटर्न आहे, तर माझ्याकडे एक दोनच पॅटर्न असेल. तर म्हणजे क्लासच्या मुलींनासुद्धा म्हणजे सगळ्यांना माहिती आहे का माझ्याकडे पॅटर्न किती, एक दोन पॅटर्नमध्येच मी सर्व प्रकारचे ब्लाऊज शिवते. तर कोणाला म्हणजे हे म्हणजे वाटणार पण नाही की मा प्रत्येकाला असं वाटत असेल की माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पॅटर्न आहे, तर खरंच नाही आहे माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पॅटर्न. पाठीचा भाग तर मी प्रत्येक याला प्रत्येक याला म्हणजे आखूनच घेते आणि तो तर काही कधी असं माप घेतला पॅटर्न घेतला आणि टाकला असं काही नाही. आणि बाकी कटोरी साईड पीसवर बरोबर ते ब्लाऊज असं कसं असतं हातात बसून गेलेलं आहे आणि क लगेच लक्षात येतं की ह्या कस्टमरला कसं ब्लाऊज आहे. प्रत्येक कस्टमर ज्यावेळेस ब्लाऊज कापते त्यावेळेस ते डायरेक्ट डोळ्यासमोर येतं आणि बरोबर ते ब्लाऊज पण कटिंग केलं जातं आणि खूप परफेक्ट बसतं. तर ह्या आहे ना ज्या ताई आल्या आहे ना, काळं श्रग घातलेलं आहे त्यांनी, तर त्या ताई आहे ना पायी शिर्डीला गेल्या होत्या. त्या मला खूप म्हणत होत्या की चला म्हणून शिर्डीला पायी दिंडीमध्ये, पण मग थोडे ब्लाऊज अर्जंट होते, मग मी काही गेली नाही. तर त्या दर गुरुवारी जर आल्या ना, मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या चिंचा दाखवल्या होत्या ना, तर त्यांच्या त्या मुलाला आहे ना खूप चिंचा आवडतात. तो द बाजारच्या दिवशी त्या ताई बाजार करायला आल्या की तो लगेच बाहेरूनच सांगतो. तर चला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.